NDTV मराठीच्या लोकसभेच्या चुनाव यात्रेच्या संदर्भामध्ये आपण आलो आहोत आज मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये. मावळ लोकसभा मतदारसंघाची खासियत म्हणजे शहरी, निमशहरी आणि काही भाग हा ग्रामीण भागाशी कनेक्टेड आहे. आत्ता मी पिंपरी चिंचवड या परिसरामध्ये आहे. हे दोन्ही विधानसभा मतदारसंघ शहरी भाग आहेत. आत्ता कुणाल आयकॉन सोसायटी जी या परिसरामधील पिंपळे सौदागर परिसरातली अतिशय जुनी सोसायटी आहे. मुळात शहरी भाग मतदारसंघामध्ये इथले जे मतदार आहेत त्यांच्या मनामध्ये काय आहे, परत एकदा अबकी बार मोदी सरकार होणार की राहुल गांधी यांचा दावा जो महाविकास आघाडी इंडिया अलायन्सचा आहे तो यशस्वी होणार, याबाबत काय मतं आहेत, लोकांच्या शहरी भागातल्या समस्या काय आहेत, केंद्र सरकारच्या योजना ज्या खाली तळागाळातल्या लोकांसाठी होत्या त्याच्याऐवजी मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय तसंच जो अप्पर क्लास आहे त्यांच्या मनात सुद्धा काय आहे हे आपण जाणून घेणार आहे. आपल्याबरोबर इथे वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक काम करणारे आहेत, महिला आहेत, पुरुष देखील आहेत. विशेष म्हणजे IT आणि इंडस्ट्री सेक्टरशी कनेक्टेड हे सगळे लोक आहेत. यांच्या मनात नेमकं केंद्र सरकारविषयी काय मत आहे हे देखील जाणून घेणार आहे. आपण काही लोकांशी बोलूया. तुमचं नाव काय आहे, तुम्ही काय करता, नेमकं व्यवसाय काय तुमचा?
माझं नाव जॉन डिसोजा आहे and I am into franchisee business. If you want to know about this particular case in Maval, so there is a beauty about democracy. The one who was enemy with you yesterday, he is a friend with you now. So people are little confused कि किसके साथ जाए और किसके साथ ना जाए, कौन अच्छा है, कौन बुरा है. Like talking about Shrirang Barne, I don't know how many people might have seen his face over here in Pimple Saudagar Ratni area. But same is the case with Sanjay Waghmare.
You UBD से belong करते?
Yeah, Sanju Waghmare is a local boy. His father was a mayor. He himself was a deputy mayor of PCMC. He's a local boy. He might get a chance till Lonavala. But Uran and Panvel might be a dicey situation for Sanju Baba. But then people are supporting Sanju. What is the feeling at the moment right now? Yeah.
नाही, पण मुळात प्रश्न अपेक्षित आहे केंद्र सरकारच्या जे दोन चेहरे आहेत लोकसभेच्या दृष्टिकोनातनं त्याविषयी जनता काय विचार करते. एका बाजूला मोदी म्हणतात की सर्वसामान्यांचं मत म्हणजे मोदींना मत आहे, ते खरंच पर्क्युलेट होतंय का की राहुल गांधींचा जो प्रचार आहे तो अधिक प्रभावी ठरतोय?
मेरा नाम राहुल चित्रीव है और मेरा मत ये है कि जो 400 साल की हमारी गुलामी थी उसको मोदी जी ने तोड़ा है. हमारा राम मंदिर इतने सालों से नहीं बना था, वो 400 साल बाद हमारा राम मंदिर बना है. जिन्होंने राम को लाया अवश्य वो जीतेंगे, वो कभी हार नहीं सकते. हमारा सारा सब लोगों का सपोर्ट राम जी के साथ में रहेगा. IT में प्रगति, देश की जीडीपी बढ़ना, फिर बहुत सारे काम किए, लेकिन सबसे ज़्यादा जो श्री राम जी का काम किए वो सबसे अव्वल काम है और मेरे ख्याल से वो ही मोदी जी को सबसे ऊपर लेके जाएगा और सबसे आगे रखेगा. और 400 पार, मैं तो बोलता हूँ इस बार 400 पार, अगले बार तो 500 पार भी होगा और उसके बाद पीओ की पार भी हो जाएगा, पीओ को भी पार कर लेंगे हम.
ठीक आहे, हा एक मुद्दा फार महत्त्वाचा आहे. पण या शहरी भागांमध्ये महिला ज्या आहेत, ज्या अप्पर क्लासमध्ये राहतात, तुम्ही कोणत्या सेक्टरमध्ये काम करता? काही सर्व्हिस करता की हाऊस?
मी IT रिक्रुटमेंट्समध्ये काम करते आणि तुम्हाला खरंच सांगते, जॉब ऑपॉर्च्युनिटीज खूप वाढल्या आहेत, खूप जास्त रिक्वायरमेंट वाढलेल्या आहेत. 10 वर्षांमध्ये खूप फरक पडलेला आहे. ITमध्ये जे काम करतात ना, ते मान्य करतील की बाहेर देशामध्ये आपला रिस्पेक्टही खूप वाढलेला आहे. आता या 10 वर्षांमध्ये हा फरक का पडलेला आहे, हा पण आपण सर्वांनी एकमेकांना विचारलं तरी खूप मोठं उत्तर मिळतं. मोदीजी सोडून आपल्याकडे अजून चांगलं ऑप्शन आहे का?
नाही, पण मुद्दा असा उपस्थित राहतोय की या सगळ्या सेक्शनमध्ये आत्ता IT सेक्टरमध्ये सुद्धा फार मोठी रिसेशन्स खूप सुरू आहेत.
नाही.
आत्ता मी अनेक ठिकाणी फीडबॅक घेतोय, तर त्याविषयी काय मत आहे? कारण की जर रिसेशन आहे, अनेकांना नोकऱ्या नाही आहेत, हिंजवडीसारखा IT parks या एरियामध्ये येतोय, मल्टीनॅशनल कंपन्या अनेक या भागांमध्ये आहेत, तरीसुद्धा तो एक मोठा फटका आहे.
सो IT सेक्टरमध्ये मी काम करते, सो मी म्हणू शकते की IT सेक्टरमध्ये रिक्वायरमेंट्स आहेत. तुम्ही तुमचे स्किल्स वाढवा. प्रत्येक गोष्टीसाठी गव्हर्नमेंटला आपण दोष नाही देऊ शकत, कुठेतरी आपल्यामध्ये इम्प्रूव्हमेंटची गरज आहे. ठीक आहे. सो ITमध्ये आहेत जॉब्स, तुम्ही तुमचे स्किल्स वाढवा. त्यासाठी गव्हर्नमेंट तुमचे स्किल्स येऊन वाढवणार नाही. स्किल्स वाढवा, आपोआप रिक्वायरमेंट्स येतात. रिस्पेक्ट मिळतोय आपल्याला. बाहेर जाऊन आपण जरा अनुभव घेऊया. खरंच भारतीय म्हटलं की लोकांचा बघण्याचा जो दृष्टिकोन होता तो खूप बदललेला आहे. आता आपल्याला रिस्पेक्ट मिळाला आहे, याचंही कारण. अच्छा, डेव्हलपमेंट घ्या तुम्ही सर. आज आपण बघा रस्ते कसे बनलेत. मी मुंबई पुण्याला जाते, ते कसे बनलेले आहेत. अटल ब्रिजला आपण किती जण गेलो आहे, तो कसा बनला आहे. मी स्वतः खूप देश फिरले, अटल ब्रिज बघितल्यानंतर प्राऊड फील होतं. सो सर, ही जर माझ्या देशाची डेव्हलपमेंटचे स्टेटस आहे, तर पुढे अजून 5-10 वर्षात काय होईल? सो हो, मला being a professional, being Indian, मला वाटतं माझ्या देशाचा रिस्पेक्ट वाढावा, माझ्या देशाचं डेव्हलपमेंट असावी, देश बघितला तर सुंदर दिसावा, का नको आहे? सो हो, मला मोदी सरकारच.
मला वाटतं की यात हाऊसवाईफ कोण आहे का? म्हणजे हाऊसवाईफ आहेत कोण, म्हणजे जे घरी नोकरी न करता? काय नाव तुमचं आणि?
माझं सौ मयुरी आलुरकर आणि मी हाऊसवाईफ आहे.
मला एक विचारायचं आहे की सगळे दावे, सगळे जे विशेषतः विरोधकांचे जे दावे आहेत की महागाई खूप आहे, प्रचंड गॅस सिलेंडर्स, हे मला यासाठी विचारायचं आहे की जे प्रोफेशनल नोकऱ्या करणाऱ्या महिला आहेत त्यांच्यासाठी कदाचित इन्कम सोर्सेस बोथ साईड असतात, डबल इंजिन जे दावे आहेत ते आहेत तिथे इन्कम ऑफ सोर्सेसचे. एका ठिकाणी महिलांना हा बर्डन खरंच जाणवतो, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये महागाई वाढलेली आहे असं वाटतं?
हा, नक्कीच महागाई आहे, पण त्यानुसार सगळ्या सुखसोयीसुद्धा आहेत. महागाईचं कारण हे नाही आहे की सरकार कोणतं आहे. महागाईचं कारण हे आहे की वाढती लोकसंख्या, या सगळ्या गोष्टी आहेत असं मला वाटतं, एक हाऊसवाईफ या नाते.
आणि पाहायचं झालं तर आता सध्या खेडेगावातसुद्धा गॅसची सोयी सगळीकडे गॅसची सोय उपलब्ध आहे. हे या 10 वर्षाआधी नव्हतं. 10 वर्षाआधीचं चित्र खूप वेगळं होतं. खेडेगावं असू देत काही, तिथे चुली बंद झाल्या आहेत, घरोघरी गॅस आहेत. आणि
तुम्ही मला वाटतं की म्हणजे शहरी ग्रामीण असे दोन्ही भाग पाहिलेले आहेत. तुम्हाला ह्या शहरामध्ये आल्यानंतर ना आत्ता कुठल्या पुढच्या गरजा वाटतात की त्या होणं गरजेचं होतं अपेक्षित या शहरात आल्यावर किंवा या सोसायट्यांमध्ये आल्यावर असं वाटतं?
आणि सध्या तरी जेवढ्या गरजा आहेत तेवढ्या पूर्ण झालेल्या आहेत. मेट्रो झालेली आहे. म्हणजे मी सर्वसामान्य स्त्री जरी असले तरी मी अगदी कमी खर्चामध्ये माझ्या घरापासून अगदी कुठेही अगदी सोयीस्कर पोहोचू शकते. त्यानंतर दुसऱ्या गावी पण जायचं झालं तर तिथे पण आता मेट्रो हळूहळू होतच आहे. म्हणजे भरपूर डेव्हलपमेंट मी पाहिली आहे 10 वर्षामध्ये. त्याच्या आधीची डेव्हलपमेंट आणि आताचा जो आत्ता परिसर पाहती आणि त्याच्या आधी 10 वर्षाचा आधी पाहिला, भरपूर तफावती आहेत. आणि सध्या तरी माझ्या मते मोदींशिवाय पर्याय नाही आहे, मोदीजीच हवे आहेत. आणि अजून 10 वर्षानंतर अजून खूप सोयीस्कर माझ्या मुलाला पण अजून छान देश पण भाग पण पाहायला मिळेल आणि पुणे पण अजून खूप डेव्हलप होईल, पुणे मुंबई.
वेगवेगळ्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या येत आहेत, पण मला एक असं वाटतं की या शहरामध्ये अनेक बिल्डिंग्स कन्स्ट्रक्शन्स फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेत गेल्या काही दिवसांमध्ये. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनेक भागांमध्ये म्हणजे मला विचारायचं आहे की जवळपास 1 कोटीच्या आसपास फ्लॅट्स या भागामध्ये आहेत किंवा त्यापेक्षा अधिक महाग फ्लॅट्स आहेत, पण अशा परिस्थितीमध्ये अनेक ठिकाणी पाणी मिळत नाही, अनेक ठिकाणी टँकर्स लावायला लागतात. ही वस्तुस्थिती आहे का आणि ते विषयी लोकांचं मत काय? कारण की शेवटी भले सगळं कुठलंही सरकार केंद्र सरकारचा अखत्यारीतला विषय असं नसेल, पण याविषयी तुमचं काय मत आहे?
ते पाण्याचा प्रॉब्लेम तर सगळीकडे आहे, टँकर मागवावेच लागतात. आता
म्हणजे इथे फ्लॅट कितीला मिळतो साधारणतः कोण सांगाल? Tentative 2 BHK, 3 BHK?
2 BHK इथं 80-90 लाखाला तर आहे, पण 3 BHK कोटीच्या वरती गेलेले आहेत. पण नवीन जे आहेत ते 2 कोटीच्या आसपास आहे, तरी पाणी नाही आहे. आता प्रॉब्लेम जो आहे तो आहे ग्राउंड वॉटर रिचार्जचा. तर जे पॉलिसीज आहेत रेन वॉटर हार्वेस्टिंग, मग दुसरं आपलं जे पॉवरची रिक्वायरमेंट आहे पंपिंग आणि याच्यासाठी, ते सोलारवर जे आता घर घर सोलार आहे त्याच्यावर फार पॉलिसी जी आहे सेंट्रल गव्हर्नमेंट करणार आहे. सो त्यांच्या पॉलिसीवर आणि रेन वॉटर आणि ग्राउंड वॉटरचं जे काय संवर्धन आहे ते करा, जे पॉलिसीज आहेत ते सेंट्रल गव्हर्नमेंटच आणणार आहे आणि ते इम्प्लिमेंट अपेक्षित आहे.
म्हणजे ते अपेक्षित आहे तुम्हाला?
आणि दुसरं एक अपेक्षा आहे की मेट्रोचं जे जाळ आहे पुण्यात तरी फार गरज आहे. इथं जे ट्रॅफिक टू व्हीलर्स आणि हे आहेत ते सगळे जायला पाहिजेत, तर मेट्रोचं जाळ यायलाच पाहिजे आता पुण्यात, जसं मुंबईमध्ये.
इथे आपण विचारूया, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या स्मार्ट सिटीच्या अंतर्गत मोदींनी वेगवेगळी कामं केली असा दावा केला जातो. स्मार्ट सिटीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी पैसे खूप आणले मोठ्या प्रमाणामध्ये सांगतात, तर ते खरं झालं का आणि त्याचा फायदा गव्हर्नमेंटला होतोय का की काय अजून काही अपेक्षित आहे?
नमस्ते, मी Narendra Desai, as a chairman society and by profession as a HR.
सर, दोन गोष्टी फार प्रायमाफेसी इथनं गरजेच्या आहेत. पुण्यामध्ये मेट्रोचं जाळं आहे, येस, कम्पेअर टू PCMC. यामध्ये आता जे स्टे आपण करतो पिंपळे सौदागर एरियामध्ये, तर IT hub जास्त, ITचे लोक जास्त आहेत. त्यांच्या कनेक्टिव्हिटीसाठी येस, रिक्वेस्ट आमची असे असेल की इथं पण तुम्ही मेट्रोचं जाळं पाहिजे, कारण इथं आम्हाला जर मेट्रो करायची असेल तर ॲटलिस्ट खराडी किंवा खडकी स्टेशनला जायला लागतं, तर ते थोडंसं फिजिबल नाही आहे टुवर्ड्स विमाननगर किंवा हिंजवडीला जायचं असेल तर. तर ते एक महत्त्वाचं आहे. खरं sir, end of the day काय झाले की आज इलेक्शन आहे देशासाठी, आपण देशासाठी वोट करणार आहे. तर देशात जसं बऱ्याच लोकांनी सांगितलं की आपली प्रत वाढलेली आहे बाहेर, किंवा ज्या पद्धतीनं आपल्याला पे स्केल सगळ्यांचा वाढलेला आहे. As HR I am also know about that the pay scale. 10 वर्षापूर्वीचं CTC आणि आत्ताचं CTC जमीन आसमान फरक आहे, मेंटॅलिटीमध्ये फरक आहे. अजून एक आपण जर गौर केलं तर 2000 साली जी जन्माला आलीत लोक, म्हणजे जी यंग क्राऊड म्हणतो आपण, यंग पिढी म्हणतो, त्यांना वोटिंगचे अधिकार आहेत, त्यांचे पूर्ण विजन्स वेगळे आहेत, देशासाठी विजन्स वेगळे आहेत. आयमध्ये पण, AIमध्ये पण आपण आता पुढे चाललो आहे. तर यासाठी सक्षम नेता फार गरजेचा आहे, त्यासाठी मोदी पाहिजेत.
पण का राहुल गांधी का वाटत नाहीत? कारण की मग तेही दावा करतात आणि दुसरीकडे मोदींच्या ज्या आश्वासनांवर लोकांचा राग आहे असा जो दावा केला जातो राहुल गांधी किंवा इंडिया अलायन्सकडनं, ते किती?
पक्ष हा विषय वेगळा जरी राहिला, एक माणसाची क्रेडिबिलिटी असते, एक फेस व्हॅल्यू असते. राहुल गांधींनी काय केले आतापर्यंत, जे बोलले स्वतःच युटर्न मारतात, त्यामुळे त्यांच्याकडे किती विश्वास ठेवायचा? बरं, ज्या पद्धतीनं काँग्रेस आधी होतं आणि आत्ता आहे, काँग्रेसमध्येही नेते चांगले होऊन गेलेत, कारण त्यांची क्वालिटी आत्ताच्या नेत्यामध्ये आहे का, हा फार मोठा क्वेश्चन आहे. आणि सेकंड थिंग काय असते सर, की बाय चॉईस आणि बाय फोर्स या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. त्यांना ते ऑलरेडी सगळं मिळालेलं आहे, म्हणजे he born with the golden spoon तसा विषय आहे तो.
घर परिवार जो वाद म्हणतात.
परिवार मिळाला आहे. आणि मोदीजींनी स्वतः स्ट्रगल करून व्हॉटेवर त्यांचे 20-20 वर्ष त्यांनी तपस्या करून मग पुढं CM बनलेत. त्यानंतर 10 वर्ष आपल्याला टर्म त्यांनी दाखवलेलं आहे. त्यांचं आपल्याकडे कार्ड आहे 10 वर्षाचं प्रगती पुस्तक म्हणतो आपण ज्याला, त्यानंतर आपण करू शकतो. आणि आताच्या कंडिशनला जे आपले सो कॉल्ड नेबर्स आहेत सगळ्यात चांगले, चीन आणि पाकिस्तान, यांना तरी
तुम्ही साहेब HRच्या संबंधित आहात. आत्ता महाविकास आघाडीकडनं असो किंवा राहुल गांधींकडनं, इंडिया अलायन्सकडनं लेबर लॉसच्या विषयी खूप मोठ्या प्रमाणात क्रिटिक्स केलं जातं, काय नेमकं खरं आहे?
क्रिटिक्स केले जातात. सर, कसं आहे, लेबर लॉ हा डिझाईन झाला ज्या पद्धतीनं, त्यानंतर त्याचे इम्प्लिमेंटेशन थोडे झाले. आत्तासुद्धा लेबर लॉ बराच फेस करायला लागतो due to the IT non IT सेक्टरसाठी. बऱ्याच गोष्टी आहेत त्यामध्ये. माझं असंच म्हणणं आहे, मोदीजींनी बरेच कायदे आपले जे पारंपरिक होते ते विड्रॉ केलेत, तर लेबर लॉमध्ये पण त्यांनी काहीतरी इन फ्युचर करावं पार्लमेंटमध्ये की बाबा सगळ्यांना स्मूथली असेल, IT non IT काही असो. आणि एंड ऑफ the day जर तुम्ही बघितलं तर टॅक्स पेयर जर आहेत, टॅक्स पेयर हे सगळ्यात 100% टॅक्स पेयर जर कोण असेल तर ते नोकरदार आहेत. तर त्यांच्यासाठी त्यांनी एक स्वतःहून जर काय अजून इम्प्लिमेंट केलं, ATCचं लिमिट कमी आहे, ATCचं लिमिट जरी वाढवलं तरीसुद्धा आम्हाला त्याचा फार फरक पडतो. कारण तुम्ही आता जर आम्ही होम लोन जर बघितलं, ॲट अन 80 ते 90% ITवाले होम लोनमध्ये राहतात, तर त्यांचा इंटरेस्ट रेशो बघा आणि त्यांना मिळालं, त्यांना बेनिफिट मिळाला. ATCचं 1.5 लाखाचं लिमिट आहे, it is very less including PF, ते व्हेरी लेस आहे. त्यामुळं त्यासाठी त्यांनी जर काय केलं, लिमिट वाढवलं तर ते फार चांगलं होईल.
वेगवेगळ्या सेक्टरमधल्या लोकांची वेगवेगळी मतं येत आहेत. अजून काही महिलांबरोबर देखील आपण डिस्कस करणार आहे. हां, बोला तुम्ही काय करता मॅडम आणि काय तुमची अपेक्षित आहे? इथे जे इलेक्शनचे मुद्दे आहेत त्याच्यापेक्षा तुम्हाला काही वेगळं काही वाटतं का?
सर, मैं पहले टीचर थी, अभी वॉइस ओवर आर्टिस्ट हूँ प्रोफेशनल. तो जो चीज़ पहले शायद हम लोगों को बहुत अजीब लगती थी, आज वो ऑनलाइन में फट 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 होती है. जो शायद कोविड के बाद मोदी जी ने इतना दिमाग में डाला कि हम लोग सब चीज़ ऑनलाइन करने लगे हैं. दूसरा, अपने देश की तरक्की. मैं रायबरेली की हूँ, तो रायबरेली में मैंने इतने टाइम
रायबरेली तो बहुत अभी माहौल जहाँ वहाँ पे जोरदार चल रहा है.
हाँ, आप सुनिए, इंदिरा गांधी, राजीव गांधी सब देखते रहे, रायबरेली में 1% विकास नहीं दिखेगा कहीं. आज भी वैसे का वैसे ही गांव, मतलब आप क्या गांव भी शायद उससे अच्छा होता होगा, तो वो हाल है. तो वो हाल है. तो रायबरेली में कुछ भी विकास नहीं हुआ. तो अगर आप सोचो तो अपने देश का विकास मोदी जी जैसा पिछले सालों में किसी ने भी नहीं किया. तो और मोदी जी के अलावा हमें कोई दिखता भी नहीं जो हमारे देश का इतना विकास कर सके. रही हाउसवाइफ की, महंगाई की, जब सब चीज़ें बढ़ रही हैं, आप 20 लाख का घर लेते हो, आपको 80 लाख का बेचना है उसको, लेकिन सिलेंडर आपको 400 का ही चाहिए, तो ये पॉसिबल नहीं है.
हाँ, यहाँ पे इलाके में आपने घर लिया तो उस समय कितने में लिया था, कुछ याद है क्या? और अभी इसलिए मैंने आप सब्जेक्ट निकाले
नहीं, मुझे याद नहीं है कितने में लिया होगा, तब भी मेरे ख्याल से 30-35 लाख का होगा, जो भी होगा मुझे याद नहीं है, तो उतने का लिया था. जितना भी उसका रेट बढ़ा है, करा है, आज वो होगा तो कम से कम 70 लाख का तो होगा मेरे ख्याल से घर जाएगा, लेकिन मुझको सिलेंडर 400 में ही चाहिए, तो वो पॉसिबिलिटी नहीं है. जनसंख्या अपनी देखिए किस तरीके से बढ़ रही है, मोदी जी गरीबों के लिए किस तरीके से कर रहे हैं, मकान बनाना.
नहीं, लेकिन सवाल खड़ा हो जाता है कि क्या सरकार पिछले 10 साल से काम कर रही है, लेकिन फिर भी लोगों को लगता है या अपोजिशन का मानना है कि इससे बेहतर हम कर सकते हैं.
सर, अगर ऑपोजिशन कर सकती तो 70 साल में क्या गड्ढा खोद रही थी क्या? गड्ढा खोदा क्या उसने? कुछ भी तो नहीं किया उसने. जो 10, आप सोचो ना, आप अपने घर की सफाई करते हो, दिवाली में आपको 15 दिन लगता है, तो ये तो देश की सफाई हो रही है. 10 साल तो बहुत छोटा है. मोदी जी, हम तो कहते हैं भगवान करे उनकी इतनी लंबी उम्र हो कि वो 40 साल 50 साल और राज करें देश पे.
ठीक आहे, एक चांगली वेगवेगळी प्रतिक्रिया येत आहेत की मुळात घर जे इथे जे त्यांनी घेतलं होतं त्यापेक्षा अधिक किमती वाढल्या, मग महागाई काय विषय आहे. अजून कोणी महिला बोलू इच्छिते? तुम्ही तुमचं नाव काय आणि तुमचं प्रोफेशन थोडंसं सांगाल पहिले.
हां, मी अनुश्री मुळे आणि मी एज्युकेशन सेक्टरमध्ये आहे आणि मी बऱ्याच सोशल ऑर्गनायझेशनशी पण कनेक्टेड आहे. तर मी हेच सांगेल की एज्युकेशन फील्डमध्ये असताना मी एक बघितलं आहे की जे नवीन मुलं आहे, मी तर नेहमी यंगस्टर्स जे आहे त्यांच्या सान्निध्यात असते, तर त्यांचं जे फोकस असतं ते नेहमी असतं एबल लिडरशिप आणि quick decision making and right decision making. तर ते जे लिडरशिप आहे ते ते मोदींमध्ये बघतात. म्हणजे एक स्ट्रॉंग लिडरशिप आपण ज्याला म्हणतो, ज्यांनी आत्मनिर्भर भारत केलेला आहे आणि GDP वाढवलेली आहे, CA इम्प्लिमेंट केलं आहे, NRC केलेलं आहे, आर्टिकल 370 जे खूप वर्षांपासून होतं, तर त्यांनी बराच आपलं सिद्ध केलेलं आहे की जे आणि त्यांनी मेन म्हणजे जो सगळ्यांचा आस्थेचा विषय आहे की राम मंदिर, तर ते त्यांनी बांधलं आहे. आणि जसं मी म्हणते की अयोध्या तो झाकी है, काशी मथुरा बाकी है, तर त्याच्याकरता हवं आहे.
नाही, पण हे सगळं बरोबर आहे मॅडम. तुम्ही आता एज्युकेशन सेक्टरशी सगळं काम करताय. मला एक विचारायचं आहे की मुळात या तुमच्या लोकसभा मतदारसंघात आणि जिथे शहरी भाग वाढतोय अशा ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रायव्हेट स्कूल आणि त्यांच्या फीज हा फार मोठा इश्यू आहे. त्याच्या संदर्भात काही अपेक्षित आहे का? कारण की मुळात प्रायव्हेट स्कूलवर कंट्रोल सेंट्रल गव्हर्नमेंटचं नाही आहे, स्टेट गव्हर्नमेंटचं नाही आहे, त्यांच्या फीजवर कंट्रोल नाही आहे, त्या संदर्भात काही करायला अपेक्षित आहे का?
तर ॲक्च्युली कसं आहे की आता हे ऑप्ट आम्हीच केलेलं आहे IT पब्लिकनी, म्हणजे असं नाही आहे की बाकीच्या ज्या शाळा आहेत त्या कमी आहे, पण आता आम्हीच ऑप्ट करतो आणि म्हणजे CBSE नको, ICSE board हवं, IB board हवं आणि people are ready to fetch that much money. तर ते त्यांचं हे आहे की पण फॉर शुअर आळा तर हवा. आणि त्याच्याकरता मला वाटतं PTA जे असतं, पॅरेंट टीचर असोसिएशन, कारण मी पण एका माझ्या मुली पण चांगल्या शाळेत शिकतात CBSE बोर्डच्या, तर आम्ही PTA member होतो आणि आम्ही फॉर शुअर शाळेला सांगितलं की इथे थोडा आळा घालायला हवा, कारण जरी IT सेक्टरमध्ये आहे तरी इतकं त्याच्यात इन्क्रीज नको व्हायला. तर त्यांनी फॉर शुअर आमच्या मागण्या काही याच्यात मान्य केल्या होत्या. तर हे पॅरेंट टीचर असोसिएशन, कारण कुठली स्कूल तुमच्या घरी येऊन तुम्हाला फोर्स नाही करत की आमच्याकडे ॲडमिशन घ्या, हे पॅरेंट्सचं डिसिजन आहे की we are ready to fetch that much amount. तर त्याच्यामुळे तर हे पॅरेंट टीचर असोसिएशनचं आहे. आणि मला वाटतं की देशहिताकरता आणि याच्याकरता की आपण जे आपण नेहमी म्हणतो की कांदे बटाटे आणि बाकी हे बाजू करता की राष्ट्रहित जे आहे ते आपण पहिले बघायला पाहिजे की पुढे आपला धर्म आणि देशाहिताकरता काय आहे, आणि त्याच्याकरता मोदीच हवे हे पक्कं मत.
वेगवेगळे लोकांचे मत येतात, काही सिनियर सिटीजन्स आहेत, खूप वेगवेगळ्या समस्या त्यांच्यासुद्धा असतात. तू सिनियर सिटीजन्सकडनं काय अपेक्षा आहे तुम्हाला, जे आत्ता इथे मावळमध्ये लोकसभा सुरू आहे, नेमकं मोदींच्या किंवा महायुतीच्या बाजूने वातावरण आहे की महाविकास आघाडी?
मतदार जो आहे तो जनरली TVवरती जे दाखवलं जातं किंवा लोक जे बोलल्या जातात त्याच्या अनुषंगाने त्याचे विचार तो बदलत असतो. माणूस स्वतःहून कुठली गोष्ट डीपमध्ये जाऊन स्टडी करत नाही. खरं म्हटलं तर कुठल्याही पक्षाचे नेतृत्व किंवा कुठल्याही पक्षाची सत्ता येणं हे आजपर्यंत झालेलं आहे, पण प्रत्येक पक्षात चांगले लोक असतात. मग चांगले लोक एकत्र घेऊन गव्हर्मेंट का प्रस्थापित होत नाही?
ही विचारधारणा आपल्या लोकांमध्ये काय येत नाही म्हणजे?
नाही, तुम्हाला नाही, मला एक विचारायचं आहे की आता हां बरोबर आहे.
नाही नाही, म्हणजे हा माझा प्रश्न आहे,
नाही नाही, मला तुम्हाला प्रश्न आहे की लोकसभेच्या इथे वातावरणामध्ये तुम्हाला वाटतं की इथे महायुतीचं पारडं जड आहे की महाविकास आघाडीच्या कॅन्डिडेटचं, आणि लोक कशा दृष्टिकोनातून विचार करतात?
तुम्ही करा ना. भाजपाचं स्वतःचंच म्हणणं आधी असं होतं की हम 400 450 पार. आज स्वतः मोदी किंवा त्यांचा पक्ष म्हणत नाही आहे की आम्हाला 200च्या वर जागा मिळतील म्हणून, स्वतःच नाही म्हणत आहेत. पण लोक म्हणतात 400 के पार, कोणी म्हणतं 500 के पार, कोणी म्हणतं की PO के पार, हे म्हणतात ना लोक. पण याला आपण काय म्हणायला पाहिजे? अंधभक्त म्हणलं पाहिजे याला. हां, they don't study what is going on. आज तुम्ही बघा, गेले गेले 15-20 वर्षात देशाचं लोन किती वाढलेलं आहे. हां, मग ते का वाढलं हो? एवढी जर प्रगती आमची झाली तर देशाचं लोन का वाढलं हो आमचं? GDP आम्ही म्हणतो आमचा वाढला आहे. प्रत्यक्षात तुम्ही बघा, बाहेरच्या लोकांचा रिपोर्ट आहे की आमचा GDP is much below even Bangladesh. हां, नाही नाही, खरी गोष्ट आहे. हां, मग असं जर असेल तर प्रत्यक्ष लोकांनी स्टडी केला पाहिजे. ही सगळी पिढी जी आहे ना, ही हुशार पिढी आहे, त्यांना सगळं कळतं की काय खरं आहे काय नाही आहे, आणि त्यांनी हा सगळा विचार करून कोणाला मत द्यायचं हे त्यांनी ठरवलं पाहिजे. आणि
अतिशय महत्त्वाचा मुद्दा या लोकांनी मांडलेला आहे. मुळात मला एक गोष्ट सांगायची आहे की वेगवेगळ्या सेक्टरमध्ये लोकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहेत. काही सरकारच्या बाजूने आहेत, काही सरकारच्या विरोधात आहेत. अर्थात लोकशाही आहे, प्रत्येकाला मतं मांडायचे आणि मतदान करायचं हे महत्त्वाचं आहे. मावळच्या भागामध्ये, मावळ लोकसभा मतदारसंघात शहरी भाग हा अधिक आहे आणि शहरी भागातल्या प्रश्न समस्या वेगळ्या पद्धतीने उपस्थित राहत आहेत. मुळात केंद्र आणि राज्य सरकारच्या समन्वयाने आणि लोकल बॉडीजच्या माध्यमातून हे प्रश्न लोकांचे सोडवावेत ही अपेक्षा आहे. दुसरीकडे सरकार कुणाचं व्हावं हे लोकांच्या प्रतिक्रियातनं तर दिसून येतच आहे, पण मुद्दा उपस्थित राहतो की जे बोलतायत किंवा जे बोलतही नाही आहेत त्यांनी मतदान किती करतायत हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. महाराष्ट्रामध्ये पहिल्या दोन फेजमध्ये जे अपेक्षित मतदान होतं ते झालेलं नाही आहे. किमान अपेक्षा आहे 7 तारखेला जे तिसऱ्या फेजमध्ये आता मतदान होतं आहे तिथे शहरी भाग असणाऱ्या, निमशहरी भाग असणाऱ्या आणि ग्रामीण भागातल्या लोकांनी मतदानाला अधिक उतरावं आणि मतदान करावं. तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Chinchwad Lok Sabha Maval मतदारसंघ.
भारत माता की.